बातमी आहे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून. विधानसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झालं नसलं तरी इच्छुकांनी निवडणुकीची तयारी केली आहे. उमेदवारी मिळण्यास पक्षश्रेष्ठींना साकडं घातलं जात आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातही अशीच परिस्थिती आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुकांची संख्या सर्वाधिक आहे. तुतारी मिळवण्यासाठी इच्छुकांचे सध्या बारामती दौरे वाढलेले आहेत. मतदारसंघात तुतारी कोण फुंकणार हा चर्चेचा विषय झालेला आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पंढरपूर विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या पाहता दररोज एक जण उमेदवारीसाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांना भेटत आहे. अद्याप उमेदवार म्हणून कुणाचंही नाव निश्चित केलं नाही, त्यामुळे कोणताही उमेदवार जाहीर करा पण लवकर करा असं सांगत दररोज नवीन नाव चर्चेत असल्यानं सध्या पंढरपूरची उमेदवारी हा चेष्टेचा विषय झाल्याची कबुली राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात अपेक्षित यश मिळाल्यामुळे सध्या आगामी विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीला सत्ता येण्याचे संकेत नुकत्याच केलेल्या पाहणीत मिळालाय. सध्या महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. पंढरपूरमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. तुतारी चिन्हावर उमेदवारी मिळण्यासाठी पंढरपुरातून सध्या भगीरथ भालके, अनिल सावंत, नागेश भोसले, सुभाष भोसले, वसंत देशमुख, राहुल शहा, प्रथमेश पाटील, सिद्धेश्वर आवताडे, डॉक्टर संजय कुमार भोसले यासह 12 पेक्षा अधिक उमेदवारांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेत उमेदवारी मिळावी व या मतदारसंघातून आपण किती सक्षम उमेदवार आहे हे देखील सांगून उमेदवारीसाठी साकडं घातलंय. सर्व इच्छुकांना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी कामाला लागा तर मतदारसंघातील मतदारांचा कानोसा घेऊन पुन्हा भेट घ्या असं सूचना दिल्या. त्यानंतरही सातत्यानं इच्छुकांचे बारामती दौरे वाढलेले आहेत. इच्छुकांमधून पवार नेमकं कुणाला संधी देणार याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. असं असतानाच बुधवारी भैरवनाथ कारखान्याचे उपाध्यक्ष अनिल सावंत, वसंत देशमुख, नागेश भोसले, मंगळवेढ्यातून इच्छुक शहर अध्यक्ष चंद्रशेखर कोंडीभैरू, तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील, कार्याध्यक्ष संतोष रंदवे, माणिक गुंगे आदींनी भेट घेत मतदारसंघातील राजकीय कानोसा सांगितला. पंढरपूर मंगळवेढ्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीकडे असल्यामुळे यातून आपल्या मागे एक गट आहे हे दाखवण्यासाठी सध्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना देखील बारामती भेट घडून आणलेली आहे. दरम्यान या सगळ्यात तुम्हाला काय वाटतं, शरद पवार नेमकं तुतारी कुणाच्या हाती देतील हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.